हातकणंगले तालुक्यातल्या शिरोली गावात अघोरी कृत्य करून ग्रामस्थांमध्ये भीती पसरवणाऱ्या मांत्रिकाची अखेर पोलिसांनी बेड्या ठोकून धिंड काढली आहे. स्मशानभूमीत केलेल्या अघोरी कृत्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. आरोपी काही दिवस पोलिसांना चकवून पसार होता, मात्र कोल्हापूर पोलिसांनी त्याला गजाआड करत गावातूनच धिंड काढत नागरिकांची भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं निर्जन स्मशानभूमीत मांत्रिक किशोर लोहार आणि त्याचा सहकारी अभिजित मोहिते अघोरी कृत्य करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यानंतर परिसरात संतापासह भीतीचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणाची गंभीर दखल घेत जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी संशयितांना तत्काळ अटक करण्याचे आदेश दिले. काही दिवस पोलिसांना चकवणारा हा मांत्रिक शेवटी पोलिसांच्या जाळ्यात अडकला. त्याला पेठवडगाव न्यायालयात हजर केल्यानंतर एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. स्थानिकांमधील निर्माण झालेली भीती दूर करण्यासाठी शिरोली MIDC पोलिसांनी आरोपी किशोर लोहार आणि त्याचा साथीदार अभिजित मोहिते यांची गावातून बेड्या ठोकून धिंड काढली. धिंड पाहण्यासाठी गावातील चौका चौकात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.